नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओ आपण बघणार आहोत मित्रांनो, ज्या टू व्हीलर्स आहे आणि ज्या स्कूटर आहे, तर त्यांचा जो GST मित्रांनो, तो अठ्ठावीस टक्केवरून अठरा टक्के गव्हर्नमेंटने केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओ आपण बघणार आहोत कोणती स्कूटर आणि कोणती गाडीची प्राईज ही कमी झालेली आहे आणि वाढलेली आहे. आता मित्रांनो, एक एक गोष्ट लक्षात ठेवा, जो GST मित्रांनो, तुम्ही बावीस सप्टेंबरनंतर तुम्हाला प्रत्येक स्कूटर आणि गाडीवर लागू होणार आहे आणि ज्या चारशे सी सीपेक्षा कमी सी सीच्या गाड्या आहे मित्रांनो, त्याचा GST हा अठ्ठावीस टक्क्यावरून हा अठरा टक्के केलेला आहे आणि ज्या त्यापेक्षा जास्त सी सीच्या Bikes आहे किंवा स्कूटर आहे, त्यांची जे मित्रांनो GST एकतीस टक्क्यावरून हा चाळीस टक्के केलेला आहे, म्हणजे त्यांची प्राईज ही वाढलेली आहे. तर मित्रांनो, पहिली जी गाडी आहे आपली जिची प्राईस कमी झाली आहे जी एस टीमध्ये, ती आहे हिरो स्प्लेंडर, जिची एक्स शोरूम प्राईज होती एकोणऐंशी हजार शहाण्णव रुपये. तर तिची प्राईस कमी मित्रांनो झाली बहात्तर हजार पाचशे सोळा रुपये, म्हणजे जवळपास मित्रांनो साडेसहा हजारांनी हिरो स्प्लेंडरची प्राईज ही कमी झालेली आहे. तर त्यानंतर मित्रांनो, पुढची गाडी होंडा शाईन एकशे पंचवीस सी सी, जिची एक्स शोरूम प्राईज होती चौऱ्याऐंशी हजार चारशे त्र्याण्णव रुपये, जी की कमी होऊन झाले सत्तर हजार पाचशे सत्तावन्न रुपये. म्हणजे जवळपास मित्रांनो सात हजारांनी होंडा शाईन एकशे पंचवीस सी प्राईज ही कमी झालेली आहे. तर त्यानंतर पुढची गाडी आहे मित्रांनो hero HFdelux एकशे दहा सी सी, तिची जी प्राईज मित्रांनो त्र्याहत्तर हजार पाचशे पन्नास होती, जी की कमी होऊन झाले आहे सदुसष्ट हजार आठशे सदुसष्ट रुपये. म्हणजे मित्रांनो, जवळपास साडेपाच हजारनी हिरो एच एफ डिलक्सची गाडी तिची प्राईज ही कमी झालेली आहे. तर त्यानंतर मित्रांनो, आपण बघणार आहोत पुढच्या ज्या हायर सी सीच्या गाड्या आहेत. बजाज पल्सर एकशे पन्नास सी सी, तिची एक्स शोरूम प्राईज होती एक लाख दहा हजार चारशे एकोणीस रुपये, जी की कमी होऊन झाले एक लाख एक हजार आठशे सत्तेचाळीस रुपये. जवळपास म्हणजे मित्रांनो साडेआठ हजारनी बजाज पल्सर एकशे पन्नास सीची ही गाडीची प्राईज ही कमी झालेली आहे. तर त्यानंतर पुढची जी गाडी आहे मित्रांनो, T V S Apache R T R एकशे सात सी सी, जिची एक्स शोरूम प्राईज होती एक लाख चौतीस हजार तीनशे वीस रुपये, जिची की प्राईस कमी होऊन झाली एक लाख तेवीस हजार आठशे बावीस रुपये. म्हणजे मित्रांनो, जवळपास साडेदहा हजारांनी T V S Apache R T R एकशे साठ सी सी प्राईज ही कमी झालेली आहे. तर त्यानंतर मित्रांनो, पुढची गाडी yamaha F Z S F I, जिची एक्स शोरूम प्राईज होती एक लाख पस्तीस हजार एकशे नव्वद रुपये, जी कमी होऊन झाली एक लाख चोवीस हजार सातशे त्रेचाळीस रुपये. म्हणजे मित्रांनो, जवळपास साडे दहा हजारनी ही गाडीची प्राईज ही कमी झालेली आहे. तर त्यानंतर मित्रांनो, पुढची बाईक आहे बजाज प्लॅटिना एकशे दहा सीची, जिची एक्स शोरूम प्राईज होती एकाहत्तर हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये, जी की कमी होऊन झाले सहासष्ट हजार रुपये. म्हणजे जवळपास मित्रांनो साडेपाच हजार बजाज प्लॅटिना एकशे दहा सीची बाईकची प्राईज आहे ही कमी झालेली आहे. तर त्यानंतर मित्रांनो, अजून साऱ्या भरपूर ज्या गाड्या आहेत ज्या चारशे सी सीपेक्षा कमी आहे, त्यांची मित्रांनो जी प्राईज आहे ती ही कमी झालेली आहे. तर त्यानंतर मित्रांनो, हंटर थ्री फिफ्टी रॉयल एनफिल्डची पण प्राईज मित्रांनो ही कमी झालेली आहे. तिची एक्स शोरूम प्राईज होती एक लाख एकोणपन्नास नऊशे रुपये, ती कमी होऊन झाली एक लाख चौथा नऊशे दहा रुपये. म्हणजे जवळपास मित्रांनो पंधरा हजार रुपयांनी हंटर थ्री फिफ्टीची प्राईज आहे ही कमी झालेली आहे. त्यानंतर रॉयल एनफिल्डची पुढची गाडी मित्रांनो क्लासिक थ्री फिफ्टी, तिची पण मित्रांनो एक्स शोरूम प्राईज होती एक लाख त्र्याण्णव हजार रुपये, जी की कमी होऊन झाली आहे एक लाख त्र्याहत्तर हजार रुपये. म्हणजे जवळपास मित्रांनो एकोणीस हजार तीनशे रुपयांनी ही क्लासिक थ्री फिफ्टीची प्राईज ही कमी झाली आहे. तर त्यानंतर मित्रांनो, ह्या होत्या सगळ्या Bikes. आपण आता स्कूटरमध्ये बघूया मित्रांनो. तर सगळ्यात जा जास्त चालणारी स्कूटर मित्रांनो आपण तिचं बघूया. त्याची ती आहे होंडाची ॲक्टिवा, जिची एक शोरूम प्राईज मित्रांनो एक्क्याऐंशी हजार, तर ती कमी होऊन झाली चौऱ्याहत्तर हजार दोनशे पन्नास रुपये. तर म्हणजे मित्रांनो, जवळपास जी ॲक्टिवा जी पाहिजे ती साडेसहा हजारनी कमी झाली आहे. तर त्यानंतर मित्रांनो, जी पुढची गाडी आहे आपली ती आहे टी व्ही एस ज्युपिटर एकशे पंचवीस सी सी, तिची एक शोरूम प्राईज होती सत्तर हजार, जी की कमी होऊन झाली सत्तर हजार सहाशे सदुसष्ट रुपये. जवळपास म्हणजे मित्रांनो सहा हजार तीनशे तीस रुपयांनी टी व्ही एस ज्युपिटर एकशे पंचवीस सी सी प्राईज आहे ही कमी झालेली आहे. तर त्यानंतर पुढची जी बाईक आहे, जी स्कूटर आहे मित्रांनो, सुझुकी ॲक्सेस एकशे पंचवीस सी सी, जिची की एक शोरूम प्राईज होती एकोणऐंशी हजार पाचशे, जी की कमी होऊन झाले बहात्तर हजार आठशे एकोणपन्न एकोणनव्वद रुपये. म्हणजे जवळपास मित्रांनो ही पण जी स्कूटर आहे साडेसहा हजारनी हिची प्राईस ही कमी झालेली आहे. तर त्यानंतर पुढची स्कूटर आहे मित्र मित्रांनो हिरो मॅस्ट्रो एज एकशे पंचवीस सी सी, जिची एक शोरूम प्राईज होती शहात्तर हजार पाचशे, जी की कमी होऊन जायले सत्तर हजार एकशे अकरा रुपये. जवळपास मित्रांनो ही स्कूटर पण सहा साडेसहा हजारनी स्वस्त झालेलं आहे. तर त्यानंतर मित्रांनो जी पुढची स्कूटर आहे टी व्ही एस एनटॉर्क एकशे पंचवीस सी सी, जिची प्राईज आहे मित्रांनो पंच्याऐंशी हजार, जी कमी होऊन झाले सत्तर हजार सातशे अठ्ठ्याहत्तर रुपये. जवळपास म्हणजे मित्रांनो सात हजारनी टी व्ही एस एनटॉर्क एकशे पंचवीस सी सी जी स्कूटर आहे तिची प्राईस ही कमी झाली आहे. तर मित्रांनो, अशा भरपूर ज्या चारशे सी सीपेक्षा ज्या स्कूटर आहे किंवा गाड्या आहे त्या सगळ्यांची जी GST अठ्ठावीस टक्के अठरा टक्के झालेला आहे. तर तुम्ही घेण्याचा प्लॅन करत असाल तर नक्की बावीस सप्टेंबरनंतर तुम्ही कोणती पण गाडी या स्कूटर परचेस करू शकता. तुम्हाला जी GST कमी झाला आहे त्याची प्राईस तुम्हाला त्या गाड्यांवर लागू होणार आहे. तर मित्रांनो, ही होती इन्फॉर्मेशन. अजून भरपूर साऱ्या गाड्यांची प्राईस मित्रांनो कमी झाली, आपण त्यात इन्क्लूड नाही केलं. तुम्ही शोरूममध्ये जाऊन चौकशी करू शकता. तर मित्रांनो, ही होती एक अपडेट. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.